मल्ल मैदानी कुस्तीचा हुकमी एक्का पैलवान तात्या कोळपे असे या गावच्या पैलवानाची प्रमाण आता भरपूर पोरं उतारल्यात. अगदी तेहतीस किलो पासून मांडवगणची पैलवानांची संख्या आता वाढू लागलेली आहे. गावात स्पर्धा घेतल्यानंतर तेही की आपल्याही पैलवानकी वाढावी आणि त्याप्रमाणे मांडवगणचे भरपूर पैलवान उतारले आहेत. चला चाळीस किलो यानंतर समीक्षा इंगळे दहिवडी रेड काशोम, राजेश्री कोळपे ब्ल्यू काशोम. चौऱ्याहत्तरची कुस्ती. त्यानंतर इकडे देऊ का not स्कोरशीट द्या. स्कोरशीट आहेत का तुमच्याकडे सगळी? इकडे एक द्यायला, इकडे संपते म्हणून. हा मग मला आहे ना पंचावन्नचं स्कोरशीट द्या इकडं. वा, चपळतेनं पाठीवर गुण कसा मिळवायचा तर पाठीव गेल्यानंतरच गुण मिळतो. ए काय किती वस्तात होता ते बारकही वस्तात व्हायला लागलं. हा आहेत ना मोठी पोरं.
मोठे पैलवान कोचिंग करतात, बारीकही ओरडत राहतात. चला मोळी, शबास, मोळी डाव. पंचावन्न चौऱ्याहत्तर द्या इकडे, होऊन जाईल पटकन. चारच राहिले आता. बारा कुस्त्या आहेत संध्याकाळी, चारच राहिल्या. महेश वाघचौरे, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. आहेत तज्ञ जेड एस पवार सर, मोहनाना. थांबा, बोला.
ऑब्जेक्शन घेतलं होतं पण त्याचा काही कंट्रोल नव्हता, ते पॉईंट नाही. त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्या पण अगेन्स्ट पॉईंट नाही. जे काय आहे ते कुस्ती चालू करा. नाही.
अगेन्स्टही पॉईंट नाही, कंट्रोल नव्हता त्यामुळे पॉईंट नाही, आणि तुम्ही घेतलेल्या ऑब्जेक्शनलाही काय वाद नाही, त्याच्या अगेन्स्ट बी पॉईंट नाही. लाल चार निळा दोन. हा वा, धन्यवाद मोहनाना खोपडे, जेड एस पवार, धन्यवाद आपल्याला. सही असं आपल्या समोर आहे, त्यामुळं तज्ञ आहेत सगळे, पाहता येत आहे. महान मल्लांची परंपरा जतन केली गावागावांनी. पैलवान म्हणजे गावाचं वैभव, पैलवान पैलवान म्हणजे गावाचं वैभव. चालेल. वा, कालपासून कानिफनाथ गव्हाणे, जेड एस पवार, रामभाऊ सासवडे, दीपक शेठ वाघचौरे आणि उपाध्यक्ष पैलवान तात्या कोळपे आखाड्यातलं कंट्रोलिंग करणं सोपं नाही. हे चार पाच जण, हा हे पाच जण अतिशय चांगलं कंट्रोलिंग काम करतायत. आखाडा सांभाळणं, दोन दोन कुस्त्या, गर्दी भरपूर, तरी कंट्रोल करतायत दरवर्षी. ओ वा, इकडे एक देतो आता. ती काय एवढीच कुस्ती आणि ही बी एवढीच. नंतर या चार कुस्त्या, इकडे दोन देऊ, इकडे दोन देऊ.
स्कोर काय आहे या कुस्तीला? स्कोर काय आहे? स्कोर काय आहे? ए तुषार.
वा ओ आहे ना तरबेज. बाबा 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 पहा संपलेल्या कुस्तीत आदित्य दसगुडे का? काय नवनाथ बनशीचोर कॉस्ट्युम वेगळं घातलं होतं का? जिंकलं का तो? नवनाथ बनशीचोर फायनलला चौऱ्याहत्तर ना? कॉस्ट्युम वेगळं घातलंय.
पोरींचं एकदा संपला नाही.
हा कोण जिंकलं रे? आतिक ना? आतिक.